चांगल्या माणसाचं कसं असतं की त्याला गृहीत धरलं जातं की हा काय चांगलाच आहे, हा काय बोलणार आहे, हा काय चांगलाच आहे, याच्याकडे जे मागेल ते आपल्याला मिळणार आहे. तेव्हा अशा वेळी एक गोष्ट करायची की आपण स्ट्रॉंग व्हायचं, कारण या गोष्टीचा त्या चांगल्या माणसाला त्रास होत असतो. म्हणून त्यांनी स्ट्रॉंग व्हायचं आणि जे तुम्हाला गृहीत धरतात त्यांना त्यांची जागा दाखवायची. म्हणजे त्यांना पण कळतं की हा माणूस सज्जड, स्पष्ट बोलू शकतो, तसेच हा नाकारही देऊ शकतो, हा नेहमी ॲवेलेबल नसतो. आणि याच्या चांगुलपणात पण एक धाक असला पाहिजे. त्यामुळे मग तो पुढे तुमच्या वाटेला जाताना 10 वेळा विचार करेल आणि तुमचा चांगुलपणा पण साबूत राहील आणि मग तुम्हाला तुमचा मानसिक त्रास पण कमी होईल. हे मात्र करायलाच पाहिजे, कारण याच्याशिवाय पर्याय नाही, नाहीतर तुमची मानसिक शांती पूर्णतः बिघडून जाईल.